नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहेत डिंकाचे लाडू. तर डिंकाच्या लाडू बनवताना आपण याच्यामध्ये अजिबात गुळाचा किंवा साखरेचा वापर करणार नाही आहोत. तर हे लाडू अगदी स्पेशल होणार आहेत, हेल्दी होणार आहेत, भरपूर प्रोटीनयुक्त होणार आहेत आणि अजिबात मी याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा पाक वापरणार नाही. तर बिना पाकाशिवाय सुद्धा आपले हे लाडू एकदम हेल्दी पौष्टिक होणार आहेत. आणि इकडे मी काजू, बदाम, पिस्ते, अक्रोड जे साहित्य घेतलेलं आहे ना, तर मी काय केलं, बदाम, पिस्ते, अक्रोड, काजू हे सगळं मी काय केलं, खलबत्त्यामध्ये फोडून घेतलेलं आहे. म्हणजे अगदी बारीक नाही केलेलं आणि अगदी जाडसुद्धा ठेवलेलं नाही आहे. तर एक 2 वाट्या सुक्या खोबऱ्याच्या मखाना, शिवाय इकडे बघा बदाम, काजू फोडून ठेवलेले आहेत मी, पिस्ता, काळी मनुका, पिवळी मनुका, शिवाय खारीक पावडर, खसखस, पांढरे तीळ, काळे तीळ, अळीव असं सगळं काही. आणि वेलची ज्या आहेत त्या एक 10 वेलची घेतलेल्या आहेत मी, त्या 10 वेलचीसुद्धा मिक्सरला बारीक करणार आहे. आणि चांगलं अर्धा किलो होईल एवढं खजूर, शिवाय डिंकसुद्धा इथे ठेवलेलं आहे. आणि सीड्स ज्या आपल्या टरबूजच्या बिया आहेत, सूर्यफुलाच्या बिया आहेत, परत भोपळ्याच्या बिया आहेत, तर ह्यासुद्धा इकडे मी घेतलेल्या आहेत. कारण आपले जे लाडू आहेत ते अगदी पौष्टिक आणि हेल्दी झाले पाहिजेत. शिवाय कुठल्याही प्रकारचा आपल्याला याच्यामध्ये पाक नाही घालायचं आहे. तर मस्त इकडे नवी कोरी कढईचं मी आता उद्घाटन करत आहे. पहिला मी काय करते, मखाना भाजून घेते. म्हणजे जे तेला तुपाशिवाय जे सुकं आपल्याला भाजून घ्यायचं आहे ना, तर ते पहिला मी भाजून घेते. तर मखाना आपला चांगला भाजलेला आहे, तो सुद्धा आता बारीक करायला मी दुसऱ्या एका कढईमध्ये ओतून ठेवते. आणि मखाना चांगला भाजला, शिवाय खोबरंसुद्धा चांगलं भाजलं, तर खसखस, पांढरे तीळ आणि अळीव हे सुद्धा आता चांगलं भाजत आहे. आता अळीवमध्ये मी काळे तीळसुद्धा घालत आहे आणि अळीव आणि काळे तीळ हे सुद्धा एकत्र भाजत आहे. आता जसं जसं भाजून थंड होतं आहे ना, तसं तसं ते मी मिक्सरला बारीक पण करते. तर मखाना जो आहे तर तो इकडे मी बारीक केलेला आहे, खोबरं आपल्याला किसलेलंच आहे. तर आता इकडे अळीव आणि काळे तीळ जे आहेत तर ते सुद्धा आता मी ठेवले तिकडे, ते सुद्धा आपल्याला थोडं भरड भरड करून घ्यायचं आहे. तर हे सीड्स जे आहेत 3 प्रकारचे सीड्स आहेत.
भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, टरबूजाच्या बिया, तर ह्या मी एकत्रच भाजणार आहे आणि याला मी अजिबात तेल तूप काय घालणार नाही आहे. तर सगळं जे आहे ते मी चितळ्यांचा तुपामध्येच तळून घेत आहे, भाजून घेत आहे, छानसं परतून घेत आहे. तर पहिलं आपल्याला बिना तुपाशिवाय जे आपल्याला भाजायचं आहे तर ते सगळं मी पहिला भाजून घेते आणि हळूहळू थंड झाल्यानंतर मिक्सरला जाडसर, अजिबात आपल्याला बारीक पावडर करायची नाही आहे. थोडं जाडसर म्हणजे जे आपल्या ड्रायफ्रूट्स आहेत किंवा सीड्स आहेत हे आपल्याला काय केलं पाहिजे, दाताखाली आलं पाहिजे. आणि जे आपले ड्रायफ्रूट्स वगैरे आहेत ना, तर ते आपल्याला अगदी बारीक गॅसवरती असं भाजून घ्यायचं आहे की क्रंची, त्यातला जो क्रंच आहे तो असा आवाज आला पाहिजे कुरकुरीत, म्हणजे लाडू खाताना खरंच खूप सुंदर लागतात. आता अळीव पावडर आणि अळीव आणि काळे तीळ जे आहेत, पांढरे तीळ आहेत, तर ते आता मी बारीक करून ठेवलेले आहेत. तर आता इकडे 3 प्रकारच्या ज्या बिया आहेत म्हणजे सीड्स जे आहेत ते सुद्धा मी इकडे चांगले भाजून ठेवलेले आहेत. आता आपलं तूप घालून जे भाजायचं आहे तर ते, तर आता मी इकडे कढईमध्ये तूप घातलेलं आहे. पहिला आपण काय करूया, मनुका, ह्या ज्या आपल्या साध्या नॉर्मल ज्या पिवळ्या कलरच्या ज्या मनुका असतात तर त्या आपण काय करूया, तुपामध्ये चांगल्या परतून घेऊया. बघा तुपामध्ये परतल्यानंतर मनुका कशा टम्म फुगलेल्या आहेत. तर पहिला आपल्याला काय करायचं आहे, मनुका. आता आपण काय करूया, काळ्या मनुका आणि पांढरी मनुका म्हणजे ही पिवळी मनुका आणि काळी मनुका आपल्याला काय करायचे आहे, थंड झाल्यानंतर एकत्र आपल्याला मिक्सरला बारीक करायचे आहे. पिवळी मनुका आपली बघा चांगली टम्म फुगलेली आहे, आपण एका प्लेटमध्ये काढूया. आता त्याच तुपामध्ये आपल्याला काळी मनुकासुद्धा चांगली परतून घ्यायची आहे. काळी मनुकासुद्धा आपली मस्त टम्म होणार आहे फुगून. आणि ही पिवळी मनुका, काळी मनुका आणि खजूर, तर ह्यामुळे आपले लाडू खरंच खूप सुंदर, टेस्टी, हेल्दी होणार आहेत. तर बघा काळी मनुकासुद्धा आपली छान टम्म फुगलेली आहे, तीसुद्धा आपण एकत्रच काढून घेऊया. म्हणजे पिवळ्या मनुका आणि काळ्या मनुका एकत्रच काढून घ्यायच्यात आपल्याला. आणि सगळं साहित्य आपल्याला तुपामध्येच परतून घ्यायचं आहे. अजिबात आपल्याला गॅस फास्ट करून कुठलंही करपवायचं नाही आहे. आता आपल्याला जी पिस्ता आहे, पिस्ता जो मी फोडलेला होता तर तो आपल्याला काय करायचा, छानसं त्याच तुपामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघा पिस्ता आपला छानसा परतलेला आहे. तर जिथे आपण खोबरं काढलेलं आहे तर त्याच परातीमध्ये आता आपण काय करायचं आहे, हे सुद्धा घालायचं आहे. आणि जे जे आपण मिक्सरला बारीक करतोय ना तर ते सुद्धा इथेच ओतायचं आहे. म्हणजे आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता परत आपण काय करूया, तूप आपलं संपलेलं आहे तर परत आपण एक पळी तूप घालूया.
कढई आपली चांगली तापली आहे, त्याच्यामुळं तूपसुद्धा पटकन गरम होते. आणि बदाम जे आहेत, जे बदामसुद्धा मी चांगले चेचलेले आहेत खलबत्त्यामध्ये अगदी जाडसर, तर ते सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, तेलामध्ये एकदम क्रंची परतून घ्यायचं आहे. अगदी बारीक गॅसवरती परतून घ्यायचं आहे. जर तुम्ही फास्ट गॅस केला ना तर ते परतलं तर जाणार, पण क्रंचीपणा त्याला येणार नाही. तर त्यासाठी आपल्याला मंद आचेवरतीच आपल्याला हे परतावं लागेल. आता परत एकदा आपण काय करूया, कढईमध्ये तूप घालूया. तूप बघा आपलं पटकन गरम होते, कारण कढई चांगली आपली तापलेली आहे. आणि काजू जे आहेत, काजूसुद्धा मी बारीक केलेत खलबत्त्यामध्ये, तर ते आता आपल्याला काय करायचं आहे, परतवायचं आहे. बारीक गॅसवरती वेळ तर लागतोच, पण आता आपण एवढा खर्च करून जर आपलं चांगले लाडू बनवायचे आहेत तर त्याला वेळ आपला तर जाणारच, त्यात काय प्रश्नच नाही आहे. तर बघा ह्या बिया ज्या आहेत तीन प्रकारच्या, ह्यासुद्धा आता थंड झालेल्या आहेत. तर इकडे मी बारीक गॅसवरती तळते सुद्धा सगळं, आणि इकडे जसं जसं थंड होईल तसं तसं मी मिक्सरमधून जाडसर भरडसुद्धा करून घेते. तर बघा ह्या बियांचीसुद्धा मी अशी भरड काढलेली आहे. आता आपण मनुकेसुद्धा इकडे मिक्सरमधून काढून घेऊया. गॅसवरती आपले काजू जे आहेत ते परतत आहे आणि एकीकडे आपण मिक्सरसुद्धा चालू आहे. काजूसुद्धा आपले चांगले क्रिस्पी परतलेले आहेत. आता आपण अक्रोड घातलेले आहेत. अक्रोडसुद्धा आपले छान क्रिस्पी आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, परतून घ्यायचे आहेत. मनुका ज्या आहेत त्यासुद्धा आपल्या मिक्सरमधून काढून झालेल्या आहेत. आणि जे हे अक्रोड आहेत ना, हे चांगले परतलेत. आता यामध्येच आपल्याला काय करायचे आहे, खारीक पावडर घालायचे, कारण खारीक पावडर आहे तर ती आपण अशीच घातली तर ती करपण्याची शक्यता आहे. म्हणून मी अक्रोड परतल्यानंतर त्याच्यामध्येच मी खारीक पावडर घातलेली आहे. आणि बघा छान आपलं सगळं परतून झालेलं आहे.
आता राहिला आपला डिंक, तर डिंकसुद्धा आपलं काय करूया, तळून घेऊया. तर मी एक पळी तूप घातलं होतं, तूप छान असं गरम झालेलं आहे आणि आपला डिंक जो आहे तो छानसा फुलू द्यायचा. डिंक जसा जसा आपण परततो तसा तसा तो छान फुलतो. तर बघा डिंक आपला अगदी कमी होता आणि फुलून बघा हा डिंक किती झालेला आहे. तर आपल्याला अजिबात करपवायचं नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा प्रत्येक वेळी. डिंकसुद्धा आपल्याला मिक्सरमधून फिरवून काढायचा आहे. डिंक जो आहे तो मी 2 बॅचमध्ये तळलेला आहे, कारण डिंक आपल्याला अगदी कमी प्रमाणात घालावा लागतो. जास्त प्रमाणात घातला तर डिंक कच्चा राहण्याची शक्यता असते. आता शेवटी आपण खजूर घालत आहे. तर खजुरामधल्या बिया मी संपूर्ण काढलेल्या आहेत आणि तूप घातलेलं आहे. तुपावरती आपल्याला काय करायचं आहे, हा खजूर जो आहे छानसा परतून घ्यायचा आहे आणि तोपर्यंत आपण इकडे मिक्सरला डिंकसुद्धा बारीक करून घेऊया. तर बघा डिंक आपला छान बारीक झालेला आहे. तर मी एक मोठी परात घेतली आहे, जसं जसं बारीक होईल तसं तसं मी परातीमध्ये ओतत आहे. आणि खजूर जो आहे तर तो सुद्धा आपला छान बघा गोळा झालेला आहे. गोळा होतोच, म्हणजे जसं जसं आपण तुपावरती परततो ना तसा तसा त्याचा गोळा होतो. तर खजूर मी अर्धा घेतला आहे म्हणजे, तर नंतर जर लाडू बांधताना आपल्याला जर कमी वाटला तर परत आपण काय करू, परत आपण ह्याच्यामध्ये खजूर ॲड करणार आहोत. तर सगळं साहित्य जे आहे ना आपलं, सगळं साहित्य म्हणजे खोबरं, मखाना, हे सगळं साहित्य आपलं जवळजवळ 2 किलो झालेलं आहे आणि हे सगळं गरम आहे. मनुकासुद्धा बघा छान चिकट झालेलं आहे आणि खजूर आहे तर तो सुद्धा छान चिकट झालेला आहे. तर आता आपल्याला हे सगळं मिश्रण आहे ना थंड होईपर्यंत, आता मी चमच्याने करत आहे का तर ते गरम आहे खजूर, आपल्या हाताला चटका बसण्याची शक्यता आहे. तर पहिला चमच्याने मी आतमध्ये त्याच्यामध्ये मिक्स करते आणि मग आपल्याला हे फक्त खजूर आणि मनुका ह्या चिकटपणावरतीच आपल्याला हे लाडू बांधायचे आहेत. तर सगळं पहिलं आपण काय करूया, एकजीव करून घेऊया.
तर बघा छान एकजीव झाले. जसं जसं आपण मिक्स करतोय ना तसं तसं त्याचा कलर बदलतोय. आता आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे वेलची. तर वेलचीसुद्धा मी चांगली बारीक केलेली आहे. चांगल्या 10 वेलची घेतलेल्या आहेत, कारण वेलचीचा सुवाससुद्धा खूप सुंदर येतो. आणि वेलची पावडर घालून परत एकदा आता छान असं मिक्स करून घेते. आणि आपल्याला अजिबात कुठलाही गूळ किंवा साखर याचा पाक आपल्याला अजिबात वापरायचा नाही आहे. फक्त आपल्याला मनुका आणि खजूर जे आहेत तर त्या चिकटपणावरतीच आपल्याला हे लाडू बांधायचे आहेत. आणि जर आपल्याला कमी पडला शेवटी तर परत आपण खजूर परत गरम करून छानसा गोळा करून खजूरचा परत एकदा आपण घेऊ. तर बघा लाडू बांधायला मी सुरुवात केलेली आहे आणि काळी मनुका आणि काळे तीळ घातल्यामुळं आपले लाडूचा कलरसुद्धा अगदीच चॉकलेटी झालेला आहे. तर कलरवरती जाऊ नका तुम्ही, याच्यामध्ये पौष्टिक सगळं आपण घातलेलं आहे ते पहा. आणि लाडू बघा आपले छान, म्हणजे सुरुवातीला गोळा आपण हातात घेईपर्यंत मुठीने चांगला आवळावा लागतो आणि जेव्हा आवळून झाला की मग आपण लाडू फिरवायला काहीच हरकत नाही. तर अशा पद्धतीने बघा आपले लाडू अर्ध्याहून जास्त आपले तयार झालेले आहेत. आणि अजून आपल्याला याच्यामध्ये थोडा खजूर चांगला तुपामध्ये परतून त्याचा गोळा करून आपल्याला घालावा लागेल. तर हे जे लाडू आहेत ड्रायफ्रूटचे लाडू, डिंकाचे लाडू, तुम्ही डिंकाचे लाडू म्हणू शकता किंवा ड्रायफ्रूटचे लाडू म्हणू शकता. तर हे लाडू जे आहेत ते आपले जाणार आहेत दुबईला. आमच्या जावई बापूंची तिकडे ऑफिस आहे म्हणजे दुबईला, आणि ऑफिसच्या कामासाठी आता ते तिकडेच राहणार आहेत. तर तिकडचं आपल्याला आता काय माहिती नाही, कारण माझे जावई बापू पहिले मलेशियाला होते, तर तिकडे जेवण वगैरे सगळं काही चांगलं होतं. आत्ता पहिल्यांदाच ते दुबईला गेलेले आहेत, तर तिकडचं आपल्याला अंदाज नाही आहे. तर त्यासाठी मी इकडे हे डिंक लाडू त्यांना बनवून देत आहे, कारण हे हेल्दी आहेत. एखादा डिंक लाडू आणि दूध वगैरे जर त्यांनी घेतलं तर त्यांचं पोट भरेल. आणि त्यांना असे प्रकारचे जे लाडू वगैरे आहेत ना त्यांना खूप आवडतात. तर मग मी विचार केला की चला आपण काय करूया, डिंकाचे लाडू बनवूया सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट घालून. तर अशा प्रकारे आपलं लाडू आपले तयार होत आहेत. आता काय होतं, एअरपोर्टवरती ना लाडू कुठल्या आपण बरणीतून डब्यातून द्यायचं म्हटलं ना तर त्याचं वजन पकडलं जातं. तर आता काय करायचं हा मोठा प्रश्न पडला आहे मला. तर मोरे साहेबांनी मला ते प्लास्टिकचे कंटेनर असतात ना, यूज अँड थ्रू असतात ते, जर आपण खाऊन ते टाकूसुद्धा शकतो, तर ते कंटेनर आणलेले आहेत. चांगले मस्त मोठे कंटेनर आणलेले आहेत.
तर त्याच्यामध्ये आता मी काय करणार आहे, हे लाडू घालणार आहे आणि जावई बापूंसाठी शेंगदाण्याची चटणी, लसूण चटणी, शिवाय भाकरवडी, चितळ्यांची भाकरवडी आणलेली आहे. कारण माझ्याकडे बनवण्यासाठी एवढा वेळ नव्हता, कारण आत्ताच आम्ही अक्कलकोट, तुळजापूर इकडून जाऊन आलो होतो. तर कपडा लत्ता सगळं धुवायचं होतं, घरामध्ये पण भरपूर कचरा वगैरे झाला होता. लगेचच त्याच्यानंतर हे लाडू, त्यासाठी मी काय केलं, चितळ्यांची भाकरवडी 1 किलो विकत आणली, शेंगदाणा चटणी विकत आणली, लसूण चटणी विकत आणली. परत एकदा मी इकडे जे खजूर आहे ते परतून घेतलेलं आहे तुपावरती, कमी पडला आणि परत एकदा ते उरलेलं जे आहे त्याचं लाडू बांधत आहे. आणि कंटेनरमधून शेंगदाणा चटणी आणि लसूण चटणीसुद्धा कंटेनरमधून देत आहे, कारण का की जर पॅकेट जर फोडलं तर ते ठेवणार कुठे ना, यासाठी. तर बघा आपले लाडू कशी सुंदर झालेले आहेत, खूप मस्त दिसायलासुद्धा खूप छान दिसतात आणि हेल्दी झालेले आहेत. तुम्हाला नक्कीच आवडतील मी आशा करते. आपल्या चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि तुम्हाला ड्रायफ्रूट लाडू जे डिंकाचे लाडू आहेत तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून पहा. मुंबईमध्ये छान गुलाबी थंडी पडलेली आहे, या थंडीमध्ये लाडू बनवायला काहीच हरकत नाही. तर बघा या कंटेनरमध्ये मी आता लाडू पॅकिंग करत आहे. आमच्या मोरे साहेबांनी खरंच खूप छान कंटेनर आणले, त्याचं वजनही जास्त नाही आहे आणि पॅकेट छान राहील, लाडूसुद्धा आपले फुटणार नाहीत. तर चांगले 35 एक लाडू कंटेनरमध्ये छान भरले गेले आणि लाडू दिलेले आहेत. तर दुसरा एक छोटा कंटेनरसुद्धा आता त्यांनी आणलेला आहे, त्याच्यामध्ये चटण्या 2 प्रकारच्या, 2 शेंगदाणा चटणी पाकीट आणि 2 लसूण चटणी पाकीट, तर ते सुद्धा त्या छोट्या कंटेनरमध्ये मी घालत आहे. शिवाय चकलीसुद्धा आणलेली आहे, चितळ्यांची चकली आणलेली आहे आणि भाकरवडीसुद्धा चितळ्यांचीच आणलेली आहे. चांगले प्रोडक्ट नेल्यानंतर कसं त्यांनासुद्धा छान वाटेल आणि खातील ते सुद्धा. तर अशा प्रकारे बघा इकडे मी छान असं पॅकिंग केलेलं आहे. आता हे एका प्लास्टिक कॅरी बॅगमध्ये जर आपण हे बॉक्स जर ठेवले तर आपण त्यांना छान देऊ शकतो. त्याच्यामध्ये चटण्या ठेवायच्या आहेत, दोन दोनच पॅकेट आणले, कारण बघू नेक्स्ट टाईम मग अजून आपण काहीतरी वेगळं देऊ त्यांना. तात्पुरतं कसं जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी दिलं, तोंडाची चव वाढण्यासाठी लसूण चटणी आणि शेंगदाणा चटणी.
चला तर मग तुम्हाला लाडू नक्की आवडले असतील आणि मी जे पॅकिंग केलं ते सुद्धा नक्की आवडलं असेल. कसं वाटलं नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, भरभरून सपोर्ट करा, भरभरून प्रेम द्या. तुमच्या प्रेमाची, तुमच्या सपोर्टची आपल्या चॅनलला खरंच खूप गरज आहे. आपल्या मराठी माणसाला पुढे जाण्याची संधी द्या. आपल्या मराठी माणसाला जर आपणच नाही पुढे घेऊन जाणार तर घेणार कोण? तर अशा पद्धतीने चकली, भाकरवडी बघा, हे सुद्धा छान पॅकिंग आहेत आणि अशा प्रकारे हे डबे असेच देत आहे. याचंसुद्धा काही जास्त नाही वजन होणार आहे. चला तर मग काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.